वहाँ पे फूल का आंकड़ा ही नहीं है।
कौन सा फूल चाहिए आपको?
कमल का फूल का।
लेकिन यहाँ तो कमल का उम्मीदवार खड़ा ही नहीं है।
कौन कह रहा है ऐसा? हो नहीं सकता, उम्मीदवार नहीं खड़ा नहीं।
हा व्हिडिओ आहे बारामती लोकसभा मतदारसंघातला. राज्यभरातील 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत आहे. सकाळपासूनच लोक मतदान केंद्रांवर गर्दी करताना दिसत आहेत. या निवडणुकीत आतापर्यंत विरोधात असलेले अनेक पक्ष एकत्र असल्यानं उमेदवाराचं चिन्ह शोधताना मतदारांची दमछाक होतीये. अशातच EVM मशीनवर कमळ चिन्हच नसल्यानं मतदानासाठी आलेले आजोबा चांगलेच संतापल्याचा प्रकार पुण्यात घडलाय. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राज्याचं राजकारणाचं चित्र पूर्णपणे बदलून गेलंय. पिढ्यानपिढ्या एकमेकांच्या विरोधात असलेले नेते आता गळ्यात गळे घालून फिरताना दिसतायत. या राजकीय युत्यांमुळे जशी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची गोची झालीय, तसाच मतदार राजाही गोंधळल्याचं चित्र पाहायला मिळतंय. असाच प्रकार पुण्यातील धायरीच्या मतदार केंद्रावर घडलाय. पुण्यातील धायरीच्या काका चव्हाण शाळेतील मतदान केंद्रावर हे आजोबा मतदानासाठी आले होते. भाजपच्या पारंपरिक मतदार असलेल्या आजोबांना EVMवर कमळ चिन्ह न दिसल्यानं ते चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं. बारामतीत महायुतीचा उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवार या घड्याळ चिन्हावर लढतायत. त्यामुळे EVMवर कमळ चिन्ह देण्यात आलं नाही. यावरूनच या आजोबांनी संताप व्यक्त केला आणि थेट मतदान अधिकाऱ्यांशी वाद घातला.
आपकी क्या समस्या है बोलिए?
हमारी समस्या ये है, फूल का वहाँ है ही नहीं, क्या मतलब है? वहाँ पे फूल का आंकड़ा ही नहीं है।
कौन सा फूल चाहिए आपको?
कमल का फूल का।
लेकिन यहाँ तो कमल का उम्मीदवार खड़ा ही नहीं है।
कौन कह रहा है ऐसा? हो नहीं सकता, उम्मीदवार नहीं खड़ा नहीं होगा, ऐसा हो नहीं सकता। इतनी वोटिंग चल रही है, वो बोलते उम्मीदवार ही नहीं, तो ऐसा कैसा काम चलेगा फिर?
तो ये गलती किसकी है आप ही बताओ.
गलती की क्या हमारी गलती है क्या?
यहाँ का कमल का उम्मीदवार नहीं है इसलिए आपने वोटिंग नहीं किया. यहाँ पर कमल का चिन्ह नहीं
वहाँ का कमल कमल देना चाहिए ना भाई, क्यों नहीं है?
आपने वोटिंग क्यों नहीं किया ये बताओ.
हमको कमल का नंबर चाहिए, हम इतना जानते हैं।
हाँ, आपने वोटिंग किया कि नहीं किया?
अभी नहीं करा, करने का वोटिंग.
क्यों नहीं किया?
कमल का फूल का बताइए मुझे आप.
आप कहाँ से, आपका नाम क्या है?
विष्णु पाटिल.
कहाँ से है?
नहीं, डायरी फाटा.
धारी फाटे से. आपको कमल का फूल चाहिए इधर.
Bureau report, Maharashtra news 24.